तर दोस्तानो बघा, आलो बघा दवाखान्यातनं. तुम्हाला सांगतो, अनुराधाला घेऊन. अनुराधा झोपलेली आहे बघा, अजून सोय काढली नाही हातात तिच्या, सोय तशीच आहे. पोरं म्हणली आम्हाला काय अनुराधा गेली ती कर म्हणा काय नाही बाई, करमला गुड्डी दवाखान्यात तवा?
नाही.
नाही बापू होता तवा?
नाही.
बापू बरं वाटतंय का आता? बापूला आता वाटतंय जरा जरा बरं वाटतंय बघा. मोना दिदा खेळते ते आपल्या निवांत का नाही? आबा कुठे गेलं?
मसाला.
हम्म?
मसाला.
होय बोलल्या हो, सोय उपसल बरं का तिकडून. गुड्डीला ध्यान राखा लागते आज सारखं बघा. आमच्यात एक हाय बघा, एक एक बॉडी गार्ड आहे आमच्यात बघा. तुम्हाला पळतच येऊन सोय उपासतं या. अनुजा हो, बारकी अनुजा, तिला काय कळतच नाही. अनुजा या या, अनु पळ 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 पळ, लगा लगा लगा, काय पळ झालं रे निबार, कसं बुट वाजत आले बघा. बघा हे तुम्हाला बॉडी गार्ड दाखवतो बघा, ही बॉडी गार्ड आहे बघा, ही लय डेंजर आहे, खनाकर हाणतंय सगळ्यासनी.
चिमटे पण घेतय, चावतय पण.
<laughs>
आम्हाला चावलं दंडाला.
कुठं चावलं तुझ्या?
दंडाला इथं.
होय, दंडाला चावली वे आणू.
आणि आमच्या दगड घेऊन माग लागतो या.
लागा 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 लागा, बेताय म्हणायचं तुम्ही त्याला.
मग आम्हाला हाणतो या.
<laughs> आणू तू चावली वे? कुणा हिला चावली म्हणतोय का? <laughs> दगड हाणला का तुला? दगड कुठं हाणला सांग बरं? तिथला खालचा मातीतला घेतला वे. एवढं कळतंय हाणतेच कशाला आ? एवढं कळतंय, सगळं कळतंय, हाणतंय. कोणाची आहे तू? बोलायला येत नाही म्हणा. दीदीला पप्पी दे, दीदीला पप्पी दे. हा कळतंय बघा सगळं. ह्या गालाच दे का बापाला देतंय वे तो का सगळं कळतंय बघा ह्याला. लय आगावपणा एवढं जे गुण करतंय ना, आगावपणा मायदाळ करतंय तुम्हाला सांगतो. आणि हाणाय ढिलं पडत नाही सगळ्यासनी, कना कर सगळ्यासनी हाणतंय या. चला पोरांना आपण शेडकडे येऊ फिरून. चला चला, येत नाही बसताय का? बस गोडल्या नीट बस की बाई, हाताला लागल बघ, पलीकडे झोपशील तशी. आज आबाळ आलोय तुम्हाला सांगतो, मायंदाला आबाळ आलोय या. बघा, हे ढग दावतो तुम्हाला कसा दिसतोय आबाळ, हिरवळ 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 झालंय नुसतं. ढग मायंदाला आले तर आणि हिरवळ फिर हाया. आबा गेलं म्हशी सोडून. मी आत्ताच तुम्हाला सांगतो अनुराधाला घेऊन आलोय, सोय ठेवली आहे. आली वे, या या. बाबा ही बघा कशी आली जोड बघा, बापून आणो जोड कशी दिसते, एकच नंबरी. सोय काय काढली ना अनुराधा हातातली, उद्या अजून सलाईन लावा लागतील म्हणले ते, मग एक दोन दिवस राहू द्या म्हणले सोय, त्यामुळं आपलं काढलेलं आहे. दोस्तांनो राव आबाळ कसलं भरून आलोय तुम्हाला दावतोय का या साईडनं. होय कसलं आबाळ आलं या, एक नंबर नुसतं काळ झार. पाऊस पडाय पहिला आता खरं. आमचं तर ओलं पूर्ण संपलं हे बघा, एवढं ह्या कोपऱ्यात एवढंच तेव्हा तेवढंच राहिलं एक ह्या कोपऱ्यापासून अर्धच तुकडं राहिले ओलं. काय काय खाल्ला खायला टाकले खावा, सोडायचं तुम्हाला शेरड सोडाय म्हणते बे आणू का म्हणते शिळी काय म्हणते बापू लागा करतो कागद खात ये लगा लगा गेले की आता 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 ये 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 आ आतर आतर लगा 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 आता आज जायला लागते बापू. ये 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 लगा गेले की हात हात जात नाही आत जातो आत. हा जा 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 कर खात या पळ बापू आता वाड्यात जाते बघ आमचं तर मला सांगतो जावा येत. थांब बापू बापू थांब. ए शर्ट बाहेर निघते तुम्हाला सांगतो. औ चाललं का ते अडकले बे करडू अडकले की राव हे एक करडू मला या गतीला येते कोणा ठाव चल ह्यातच थोडं. अर शर्ट निघली शर्ट निघली शर्ट निघली. शर्ट बापू कागद काढ बापू कागद काढ करण्यास द्या आत आत थांब बाहेर सोडशील बाहेर कडी लाव आधी. ते राव, वेगळाच कुठं होऊन बसला शर्ट बाहेर आली राव वागड्यात ना सगळा कुठानाच झाला. ते करताना कागद खाल्ला प्लॅस्टिकचा म्हणून काढा गेलो कडी लावली नव्हती लगेच कुठली तर शर्ट तुम्हाला सांगतो बाहेर सुपाट पळत हो का रानात. रान बघा नांगरून टाकायचा एक दोन तुकडे राहिली ती वरच तुकडं टाकले नांगरून ती राहिली. आता ही कडवा संपलं यातलं आता काय यात नुसत्या ते राहिले यात राहिले वाळून लई नाही बरं पळती शर्ट राव जबरदस्त.
खावा का खाताय पाल? आत हिरवं गार टाकलं होतं जुंधळं. खाऊन अजून आता बाहेर वाळलं खाऊन पोट भरायची देवी तुमची. काढला बघा बापून कागद काढला तोंडातला. जनावर हुशार आहे राव. डाव गावलाय तोपर्यंत पटणारी कडी काढून आली बघा निघून. बघा, वरच्या तुकड्यात ढेकाळ कसलं निघले बघितलं बघा, ही एक नंबर ढेकाळ निघले. लय जबरदस्तच वातावरण झाले आज उन्हाचं. ऊन नाही काय नाही, सगळं ऊन खलास झालंय आज. आभाळ आलंय नुसतं काही दिसलं का? एकदम भारी वाटतंय. असं हिरवाळ असलं म्हणजे जनावर मागं लय भारी वाटतंय. आणि ऊन जर असेल तर राहायला थांबू सुद्धा वाटत नाही राव. इतकी बेकार कंडिशन होते माणसाची. पाऊस आता पाऊस पडून तसा काय उपयोगच नाही. अजून 15-20 दिवसांनी जर पाऊस पडला, 25 मेच्या पुढे जर पाऊस पडला, 20-22 मेच्या आसपास, 22 मे पासून जर पाऊस चक्री केली पावसानं, तर मग बघा लोकांच्या मिरगाला बाजऱ्या बिजऱ्या तुम्हाला सांगतो जबरदस्त होती. रोहिण्या एकदा निघते या, मग बाजऱ्या बिजऱ्या होते बघा. आता एवढ्या लवकर पडून काहीच उपयोग होत नाही, नुसती धग वाढणार तुम्हाला सांगतो. खात नाही ती शेर, नुसती इकडून तिकडून इकडून तिकडून नुसती पळती तुम्हाला सांगतो, अजिबात खात नाही. यार धाऱ्यावर नुसतं त्यांच्या हे व्हायचं आहे. खायला रानात आता सध्या काय नाही. ह्यात जरा हाय पाला पाचोळा इकडून खाते ती, पण खाते ती कुठं? त्यांना वाड्यात तुम्हाला सांगतो हिरवं गार कडवाळा टाकलं होतं, असं आंबाडा बरं झालेलं त्यातलं टाकलं होतं कापून, पर चिपाड चिपाड राखते तशी पाला पाला खाते ती. असली कंडिशन आहे शेतांची. खायला लागली म्हणजे लय भारी शांत खाते ती. काय राव त्या दवाखान्यात त्याच्या आईला एक तास सुद्धा बस वाटत नाही राव. मायंदाळ मच्छर फडते, लय मच्छर दवाखान्यात. म्हणते ना कोर्टाची आणि दवाखान्याची पायरी चढून ये, तसंच कंडिशन आहे राव. पैसे पदरचे जाऊन जाऊन मायंदाळ मच्छर चावते राव. त्या खालच्या तुकड्यात तर कसलं ढेकाळ निघले तो बघितला तो ते पेपरणीकडचं तुम्हाला आता लई जावं नसेल तो का ते पेपरणी बसणं चांगलं. हो, ही पूर्ण पट्टी आपली ही नांगरल्याला जेवढी दिसते का ही सगळी पट्टी आपलीच आहे. कशी दिसते? मोठं मोठं ढेकाळ पडलेत नुसतं दगडागत एक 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 ढेकाळ पडलेत. लई मोठं ढेकाळ आहे इथं.